रील स्टार म्हणून प्रसिद्ध असलेल्या महिलेसह तिच्या तीन साथीदारांनी वेश्या व्यवसायासाठी दोन महिलांना प्रवृत्त केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या प्रकरणी सातारा पोलिसांनी चौघांना अटक केली असून गणेश मनोहर भोसले राहणार कोरेगाव, ईश्वर सुभाष जाधव राहणार विलासपूर सातारा, वीरेंद्र महेंद्र जाधव राहणार सदर बाजार सातारा आणि रील स्टार महिला यांच्या विरुद्ध मानवी अनैतिक व्यापार प्रकरणी सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, सोनगावच्या हद्दीतील खिंडवाडी ते सोनगाव जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर मानवी अनैतिक व्यापार सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी छापा मारला असता संशयित टोळी दिसली. ते संगनमत करून दोन महिलांना वेश्या व्यवसायासाठी प्रवृत्त करत असल्याचे समोर आले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असता संशयिताकडून रोख रकमेसह मोबाईल फोन, दोन दुचाकी असा दोन लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक अरुण देवकर, पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर पाटील, फौजदार श्वेता पाटील, पोलीस मोना निकम, पंकजा जाधव, विजय कांबळे, शरद बेबले, प्रवीण फडतरे, क्रांती निकम यांनी केली आहे.